ग्लोबल इंग्लिश मीडियम स्कूल आणि शेमरॉक यांच्याकडून कृतीयुक्त शिक्षण या नवोपक्रमाचे आयोजन. महेश कुमार बाबा जाधव. स्टार युथ क्लब उंब्रज संचलित ग्लोबल इंग्लिश मीडियम स्कूल and junior college उंब्रजमध्ये येत्या शैक्षणिक वर्षापासून कृतीयुक्त शिक्षणाची सुरुवात होणार आहे. शेमरॉक या आंतरराष्ट्रीय शैक्षणिक संस्थेच्या सहकार्याने उंब्रज परिसरातील मुलांचा प्राथमिक शिक्षणाचा पाया दर्जेदार करण्यात येणार आहे. या नवोपक्रमाचे उद्घाटन रविवार दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी ग्लोबल स्कूलमध्ये होणार आहे. उंब्रज व उंब्रज परिसरातील ग्रामीण भागातील विद्यार्थी व पालक यांच्यासाठी ही सुवर्णसंधी आहे. शेमरॉक ही आंतरराष्ट्रीय संस्था सन एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये स्थापन झाली. शैक्षणिक क्षेत्रात विशेषतः पूर्वप्राथमिक मुलांना शिक्षणाची गोडी लागावी यासाठी नवीन उपक्रमांच्या माध्यमातून शिक्षण प्रणाली राबवते. विद्यार्थी केंद्रित तसेच विद्यार्थी जीवनाभिमुख असा त्यांचा अभ्यासक्रम आहे. दर्जेदार व प्रशिक्षित असा त्यांचा शिक्षकवृंद आहे. विविध संशोधनाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या मानसशास्त्रीय कल्पनाधारित अभ्यासक्रमाची रचना केली आहे. यामध्ये मुलांची भावनाविश्व उलगडून दाखवणाऱ्या घटकांचा समावेश आहे. शेमरॉक ही संस्था अल्पावधीतच देश विदेशात सहाशे पन्नासपेक्षा अधिक शाळेत पोहोचली. कालानुरूप शिक्षण व्यवस्थेत बदल करणे गरजेचे असते. हे काम ग्लोबल इंग्लिश मीडियम स्कूल सातत्याने करीत आलेले आहे. शेमरॉक संस्थेच्या माध्यमातून आंतरराष्ट्रीय शिक्षण आपल्या परिसरातील मुलांना मिळावे हा या संस्थेचा निर्णय अतिशय स्तुत्य असा आहे. या नवोपक्रमाच्या निमित्ताने काही कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. प्रवेश विनामूल्य. बेबी शोमध्ये वय वर्ष एक ते पाच, mother and child fashion show, बालकाचा उत्कृष्ट हास्यछटा, बालकाचा उत्कृष्ट पेहराव, बालकाच्या गमतीदार हालचाली. टॅलेंट शो वयोगट इयत्ता पहिली ते पाचवी, गायन, वादन, नृत्याविष्कार इत्यादी. सहभागी आई व मुलांना आकर्षक भेट. या सुवर्णसंधीचा लाभ परिसरातील विद्यार्थ्यांनी व पालकांनी घ्यावा अशी विनंती संस्थेचे अध्यक्ष श्री महेशकुमार बाबा जाधव यांनी केली आहे. आपला सातारासाठी संपादक रवींद्र वाकडेंसोबत निवेदक मिलिंदा पवार.